चला तर आज आपण जाणार आहोत वाघोली बावडी. मस्त ना? काय वाटतं तुम्हाला, आज कुठे आलोय आपण? आपण आलोय बावडी, वाघोली. आणि मस्त ऍडव्हेंचर दाखवायचे मुलांना, त्यामुळे गाड्या बघत असतात मस्तपैकी, हो की नाही? आणि जरा वेगळा एक्सपिरियन्स मुलांना पण छान वाटतं, त्यामुळे आपण आलो आहोत स्पोर्ट गाड्या पाहायला, ॲडव्हेंचर, वेगळ्या गोष्टी जरा मुलांनाही छान वाटतात, आनंद घेता येतो. आणि तुम्ही पण या जमलं तर. आज संडे आहे, मे बी संपेल आज हे, पण खूप छान आहे, एन्जॉय करा.
मॉर्निंग एव्हरीवन, मी आज तुम्हाला दाखवणार आहे माउंटेनचे सगळ्यात डेंजरस गाड्या, जे म्हणजे डिफेंडर, फॉर्च्युनर असे असतात ना आपल्या इंडियामध्ये, याला बोलतात मड क्रॅशर. मड क्रॅशरला आपण बोलू शकतो मॉन्स्टर ट्रक. अहो हे आता इथं स्टंट करतात, जसं थ्री सिक्स्टी डिग्री जम्प, पाण्यात जाऊन डुबून, याला मड क्रॅशर बोलतात. एवढा टायर आहे ज्याचे पत्थर पण तुटू शकतो. म्हणजे या गाडीचा आवाज खूप असतो, जसं की तुम्ही ऐकू शकता का. Thank you. यामध्ये टोयोटा अजून सुझुकीची गाडी आहे, अजून हे जिप्सी अजून जिमनी असतात. अहो, हे एकदम मड क्रॅशर ते यांचं नाव आहे. अजून एकदम खाली जाऊन एकदम डीप इन असं जम्प मारतात थ्री सिक्स्टी. जसं की तुम्ही बघू शकता यांचा टायर एवढा असतो माझ्या वजनापेक्षा पण, कारण की ते टायरचं वजन वन ट्वेंटी के जीच असतं. अजून इथं ते टायर आहे त्यांची ग्रीप पण चांगली असते. अहो इथं स्पेशली थार अजून तेच येऊ शकतात, कारण की ते फोर बाय फोर पिकअप आहे. म्हणून तर ना आता आहे ना आपण ना थोडं डिस्कस करूया. Thank you.
सतत मुलांना काहीतरी तुम्ही वेगळं दाखवत चला, कारण काय होतं, मुलांना गाड्यांचा तर सध्या तरी खूपच नाद लागलेला आहे. काहीतरी वेगळं पाहायला मिळावं यासाठी आम्ही चार कपल मिळून मुलांना हे दाखवण्यासाठी, हे ॲडव्हेंचर पाहण्यासाठी गेलो होतो. आणि कसं आहे ना, ह्या सीझनमध्येच या ॲडव्हेंचर चालू होतात, त्याच्यामुळं वेगवेगळे ब्रँडचे तिकडे ॲड होती, त्यामुळे आम्ही छान फोटो काढले. वातावरण तर जाम भारी होतं. पावसाळ्यामध्ये थोडं हिरवळीमध्ये गेल्यानंतर खूपच पॉझिटिव्ह वाटतं, म्हणून आम्ही सगळ्याजणी फोटो काढले, मजा केली. तिकडे वेगवेगळे तंबू लागले होते, तिथे जाऊन फोटो काढले, वातावरणाचा आस्वाद घेतला. जाताना येताना खूप छान वाटत होतं, असं वाटत होतं घरी यावंच नाही, बट काय करणार. त्यामुळं तुम्हीसुद्धा पावसाळ्यामध्ये ह्या ॲडव्हेंचर नक्की करत जा. धबधबे, हिरवळ ह्या गोष्टी तर आपण बघत असतो, प्रत्येक वर्षी बघत असतो, पण हा अनुभव तुम्ही नक्की घ्या, कारण तुम्हाला त्यातून नक्कीच काहीतरी शिकायला मिळेल आणि मुलंसुद्धा एन्जॉय करतील. त्यामुळं तुम्ही हे शोधत राहा.
ठीक आहे.
हो, इकडचं पाणी काढतोय तिकडे.
चॅनल आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एडिटिंग संदर्भात नवीन नवीन कल्पना माझ्यासोबत नक्की शेअर करा. Thank you, bye.